नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजी म्हणजेच ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झाल्यामुळे ठरलं तर मग मालिकेतील कलाकारांना तसेच मालिकेच्या चाहत्यांना खूप मोठा धक्का बसलेला. आता मालिकेत पूर्णा आजींची भूमिका कोण साकारणार असा प्रश्न सर्व चाहत्यांना पडला आहे. मालिकेचे निर्माते हे नवीन पूर्णा आजीच्या शोधात असल्यामुळे पूर्णा आजींच्या भूमिकेत कोणती नवीन ज्येष्ठ अभिनेत्री आपल्याला दिसणार ही माहिती आता समोर आली आहे. तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेमधील पूर्णा आजी हे पात्र अभिनेत्री ज्योती चांदेकर यांनी साकारलं होतं, पण नुकतंच त्यांच्या निधनामुळे पूर्णा आजी हे पात्र मालिकेत दिसत नाहीये. आपल्याला पूर्णा आजींच्या भूमिकेत आता ज्येष्ठ अभिनेत्री स्वाती चिटणीस ह्या दिसणार आहेत. स्वाती चिटणीस ह्या सध्या तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये अर्णवच्या आजीच्या भूमिकेत आपल्याला दिसत आहेत. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी ही मालिका सोडली आहे. आता आपल्याला त्या ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजींच्या भूमिकेत दिसणार आहे. तर मंडळी, स्वाती चिटणीस यांना तुम्हाला पूर्णा आजीच्या भूमिकेत पाहायला आवडेल का? नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.